नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या एका नवीन महत्त्वाच्या उपयोगी अशा व्हिडिओमध्ये. तर आपल्या सर्वांच्याच घरामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या किंवा कॅरीबॅग असतात. बऱ्याच गृहिणी किंवा महिला त्या पिशव्या टाकून देतात, फेकून देतात, पण प्लास्टिकचा पि पिशवीचा कशा प्रकारे आपण उपयोग करू शकतो हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यांचा आपण नक्कीच फायदा करून घेऊ शकतो. तर मी इथं प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. आता प्लास्टिकच्या पिशवीचा जो काही खाली बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बंद बाजूचा जो काही भाग आहे तो मी इथं कात्रीने कट करून घेणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथं हाताचा जो काही पंजा आहे तो इथं मी ठेवून घेतलेला आहे प्लास्टिकच्या पिशवीवरती. आता मी इथं एका पेनाने संपूर्ण जो काही पंजा, हाताचा पंजा मी ठेवलेला आहे तो इथं आखून घेणार आहे अशा पद्धतीने. आखून घेतल्यानंतर आता मी इथं एखाद्या चाकूच्या किंवा सुरीच्या मदतीने मी इथं गरम करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी इथं हाताचा पंजा प्लास्टिकच्या पिशवीवरती ठेवून अगदी व्यवस्थित असा कट करून घेणार आहे. चाकूच्या मदतीने काय होतं ना की कटसुद्धा होतो आणि अशा पद्धतीने चिटकवलं जातं सुद्धा. अशा प्रकारे बघा प्लास्टिकची पिशवी चिटकवली सुद्धा जाते. अशा पद्धतीने मी इथं हाताचा पंजा व्यवस्थित असा प्लास्टिकच्या पिशवीवरती ठेवून कट करून घेणार आहे. जर तुम्ही मेहंदी लावत असाल केसांना तर त्यासाठी तुम्ही अशा प पद्धतीने प्लास्टिकची पिशवी हातामध्ये घालून एक सॉक्स म्हणून उपयोग करू शकता केसांना मेहंदी लावण्यासाठी. यामुळे तुमचे हात खराब होणार नाही किंवा किचनमध्ये किंवा कुठेही काम करताना तुम्हाला जर हाताला ॲलर्जी असेल तर त्यावेळेस तुम्ही अशी प्लास्टिकच्या पिशवीचा हा सॉक्स आहे तुम्ही एक प्लास्टिक पिशवी अशा पद्धतीने हातामध्ये घालून नक्कीच काम करू शकता. यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ही ट्रिक आवडली असेल तर लाईक करा. त्यानंतर पुढचा उपयोग पाहणार आहोत. बऱ्याच वेळा आपण प्रवासाला कुठेही जाताना अशा पद्धतीने काय करतो की जे काही आपले हँडबॅग किंवा पर्स आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने प्लास्टिकची पिशवी गुंडाळून टाकून देतो. मग अशा पद्धतीने जर टाकली तर ती जी काही बॅग आहे किंवा पर्स आहे ती फुगल्यासारखी दिसते बघा अशा पद्धतीने लगेचच. मग तुम्ही अशा पद्धतीने या कॅरी बॅगची घडी नक्कीच करू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा व्यवस्थित अशी दोन्ही हाताने व्यवस्थित अशी सरळ साधी घडी करून घ्यायची आणि चोपून घ्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने बारीक अशी घडी फोल्डिंग करून घ्यायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही कॅरीबॅगची घडी करून जर व्यवस्थित ठेवली किंवा बऱ्याच वेळा आपण एकाच पिशव्या बऱ्याच ठिकाणी अशा गुंडाळून ठेवतो तर अशा कोंबून न ठेवता तर अशा पद्धतीने जर घडी करून ठेवली तर व्यवस्थित टापटीपणा तर दिसेलच. आणि त्याचबरोबर प्रवासामध्ये कुठेही बॅगमध्ये नेताना अशी बारीक घडी करून न्या, जेणेकरून जागा आटणार नाही आणि बॅगसुद्धा किंवा पर्ससुद्धा अशी फुगल्यासारखी दिसणार नाही बघा अशा पद्धतीने, आणि जागासुद्धा कमी लागते, व्यवस्थित दिसते. त्यानंतर प्लास्टिकच्या पिशवीचा पुढचा उपयोग बघणार आहोत. तर इथं बघू शकता माझ्याकडे जो काही मिक्सर आहे ना, तर ह्या मिक्सरला खालच्या बाजूने बघा अशा प्रकारची जाळी आहे आणि बघू शकता ह्यामध्ये काय होतं बारीक जे काही घरामध्ये झुरळ वगैरे तयार होतात, झुरळ वगैरे असतात घरामध्ये, ते असे फिरत असतात, याच्यामधून मिक्सरमध्ये जाण्याची शक्यता असते. तर अशा वेळी जेव्हा पण आपण मिक्सर साफ स्वच्छ करतो ना तर तो लवकर खराब होतो. जर तुमच्याकडे सुद्धा मोठी जी कॅरी बॅग किंवा प्लास्टिकची कॅरी बॅग म्हणा किंवा पिशवी असेल ना तर तुम्ही एक मिक्सरवरती कवर म्हणून झाकण ठेवण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच झाकण ठेवू शकता. मिक्सरला एक कवर म्हणून प्लास्टिकच्या पिशवीचा उपयोग करू शकता, जेणेकरून यावरती धूळसुद्धा बसणार नाही, मिक्सर खराब होणार नाही. मसाला वाटल्यानंतर मिक्सरचं काम झाल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने कॅरी बॅग किंवा पिशवी लावून ठेवा, यामध्ये झुरळ वगैरे सुद्धा जाणार नाही बघा अशा पद्धतीने. त्यानंतर पुढचा उपयोग बघणार आहोत. बऱ्याच वेळा दुकानातून किंवा दुकानातून आपण जेव्हा आपण ब्रश आणतो ना, तर ब्रशला काही ब्रशला अशा प्रकारचे प्लास्टिकचे कवर असतात बघा, पण प्रत्येक ब्रशला नसतो. तर यासाठी काय करायचं आहे, तर अशा पद्धतीने जर झाकून व्यवस्थित ठेवले तर मी तुम्हाला पुढे सांगते. तर काय करायचं आहे ते मी इथं प्लास्टिकची एक पिशवी घेतलेली आहे आणि ही लांब आकाराची घेतलेली आहे बघा. आता त्याचीसुद्धा जी काही बंद बाजू आहे ना ती मी इथं कात्रीने कट करून घेतली बघा अशा पद्धतीने. आता उभ्या बाजूने मी इथं कट करून घेणार आहे. दोन इंच अंतर सोडलेलं आहे रुंदीला आणि अशा पद्धतीने कात्रीने मी इथं लांब अशी याची कटिंग करून घेतलेली आहे कात्रीच्या मदतीने. आता त्यानंतर काय करायचं की एखादी मेणबत्ती किंवा कॅन्डल किंवा काही आपल्या घरामध्ये एखादा दिवा असेल ना त्याच्या मदतीने जी काही लांब आकाराची जी मी कटिंग केली होती पिशवीची ती सुद्धा इथं आपण अशी अशा प्रकारे चिटकवून घ्यायची आहे दिव्यावरती किंवा मेणबत्तीवरती आणि एका बाजूने अशी बंद करून घ्यायची आहे, फक्त एकाच बाजू ओपन ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने बघा, जर तुमच्याकडे ब्रश ठेवण्यासाठी असं प्लास्टिकचं कवर जे काही दुकानातून मिळतं तसं जर तुमच्याकडे नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ब्रश ठेवा. प्रवासामध्ये नेताना सुद्धा अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशवीचा उपयोग करा किंवा घरामध्ये सुद्धा ठेवताना ब्रश उघडे वगैरे ठेवू नका. रात्रीच्या वेळेस झुरळ पाली वगैरे फिरत असतात, त्यामुळे ब्रश उघडे ठेवण्यास आपल्या शरीरासाठी देखील हानिकारक आहे, त्यामुळे ब्रश उघडे ठेवू नका. अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवा किंवा प्रवासामध्ये सुद्धा जाताना अशा पद्धतीने ब्रश प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून ठेवा, जेणेकरून ब्र ब्रशसुद्धा सेपरेट राहतील आणि व्यवस्थित राहतील. जर तुमच्याकडे हे ब्रश ठेवण्यासाठी कवर नसेल तर तर ही ट्रिकसुद्धा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. त्यानंतर पुढचा उपयोग बघणार आहोत इथं प्लास्टिकच्या पिशवीचा. बघू शकता इथं घरामध्ये जेव्हा आपण आपण झाडू लावतो ना तर झाडूला घरामध्ये थोडेफार कुठेही केस वगैरे किंवा जाळे वगैरे असतात ना ते लगेच अडकतात झाडूमध्ये आणि काढताना ते एक किळसवाणी वाटतं. तर त्यासाठी काय करायचं, इथं एक मी पिशवी घेतलेली आहे बघा प्लास्टिकची. प्लास्टिक पिशवी इथं अशा पद्धतीने झाडूमध्ये व्यवस्थित अशी घालून घ्यायची आहे, घट्ट बांधून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गाठण चांगली व्यवस्थित द्यायची आहे, जेणेकरून प्लास्टिकची पिशवी निघणार नाही. अशा पद्धतीने बघा मी इथं गाठ व्यवस्थित बांधून घेतली. अशा पद्धतीने जर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवी बांधून घरातील म्हणजे जे काही जाळे वगैरे आहेत किंवा खाली झाडू वगैरे लावण्यासाठी जेव्हा आपण झाडूला जाळे वगैरे किंवा केस वगैरे चिकट चिकटतात ना ते अशा प्रकारे चिकटणार नाही, व्यवस्थित असा कचरा देखील निघला जाईल. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशवीचा तुम्ही अशा प्रकारे झाडूला बांधून नक्कीच उपयोग करू शकता. हा सुद्धा उपयोग तुम्हाला कसं वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर पुढचा उपयोग आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे बघा अशा पद्धतीने. त्यामध्ये एक पुष्टा घेतलेला आहे, खो जे काही खोकं असतं ना खोक्याचा बारीक असा पुष्टा मी इथं घेतलेला आहे, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून घेतला. त्यानंतर मी इथं दोन गाठ बांधून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता घरामध्ये सो शोकेस असेल, सोफा सेट असेल किंवा कपाट असेल ना त्याच्या कानाकोपऱ्यामध्ये किंवा खाली असे भरपूर असे जाळे तयार होतात किंवा त्या झा त्या खाली ना आपल्याला झाडू टा म्हणजे झाडून घेणं शक्य नसतं, तिथं झाडू पोहोचत नाही. अशा पद्धतीने ते कोपऱ्यामध्ये ना अशा पद्धतीने एक बारीक पुष्टा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जर टाकला तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच इथं बघू शकता अशा पद्धतीने त्या खालचा केर कचरा काढू शकता. यामुळे कोपऱ्यातील कचरा काढण्यास मदत होते आणि सर्व क केर वगैरे व्यवस्थित असा निघला जातो. प्लास्टिकच्या पिशवीचा आणि पुष्टाचा तुम्ही अशा प्रकारे नक्कीच उपयोग करू शकता. तर हा सुद्धा उपयोग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा. कोणत्या शहरातून बघताय ते देखील मला नक्की सांगा. पुढचा उपयोग बघणार आहोत प्लास्टिकच्या पिशवीचा. तर मी इथं बघू शकता अशा पद्धतीने जी काही प्लास्टिकची पिशवी आहे ती इथं मी झाडूला अशा पद्धतीने झाडूला पुढच्या बाजूने अशा पद्धतीने इथं पिशवी बांधून घेणार आहे आणि घट्ट बांधून घ्यायची आहे, जेणेकरून प्लास्टिकची पिशवी निघणार नाही. तुम्ही हवी असल्याची तर मोठ्या पिशवीचा सुद्धा उपयोग करू शकता, मोठी पिशवी घेऊ शकता. आता फॅनला वगैरे भरपूर असे जाळे तयार होतात, त्यावेळेस काय होतं ना, जाळे खाली पडतात आणि त्याचबरोबर झाडूला चिकटतात. आणि झाडूला जर जाळे चिकटले तर ते लवकर काही निघत नाही. मग अशा पद्धतीने जर तुम्ही झाडूला जर प्लास्टिक पिशवी बांधली आणि त्यानंतर जर झाड फॅनचे जे काही जाळे आहेत ना ते काढले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. अशा पद्धतीने झाडूला जाळे चिकटणार नाही. तर आजच्या ह्या प्लास्टिकच्या पिशवीचे सर्व काही फायदे जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला, कोणत्या गावातून शहरातून बघताय ते देखील मला कळू द्या, ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा. असेच नवनवीन छान छान आणि फायद्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.